हा
ब्लॉग माझाच्या विजेत्यांचा खास गौरव फक्त एबीपी माझावर.
आपलं स्वागत. गेल्या चार वर्षांपासून मराठी ब्लॉगर्ससाठी ही अभिनव स्पर्धा एबीपी माझा आयोजित करतोय. केवळ भारतातूनच नाही तर अनेक देशांमधून ब्लॉगर्स, मराठी ब्लॉगर्स या स्पर्धेमध्ये सहभागी होतात. आज आपण ब्लॉग माझाच्या चौथ्या पर्वातील अशाच विजेत्यांचं कौतुक करणार आहोत. या स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून महाराष्ट्र टाइम्सचे संपादक अशोक पानवलकर, मराठी अभ्यास केंद्राचे अध्यक्ष दीपक पवार आणि नाटककार इरावती कर्णिक यांनी काम पाहिलं. काही अपरिहार्य कारणांमुळे पानवलकर सर आणि इरावती कर्णिक आज उपस्थित राहू शकलेले नाहीयेत, पण दीपक पवार यांच्या हस्ते आपण विजेत्यांना प्रशस्तीपत्र देणार आहोत. सर्वात प्रथम सर आपलं स्वागत एबीपी माझामध्ये. या स्पर्धेविषयी आपण दोन शब्द बोलावेत.
एबीपी माझाने ही जी मराठी ब्लॉग्सची स्पर्धा आयोजित केली त्यामुळे फक्त महाराष्ट्रातल्याच नव्हे तर जगभरातल्या वेगवेगळ्या ब्लॉगर्सचं लेखन आम्हाला पाहता आलं. कवितांपासून उपहासगर्भ लेखनापासून राजकारण, शिक्षणापर्यंतच्या अनेक विषयांवरचं लेखन या निमित्ताने आम्हाला पाहायला मिळालं. आणि इंटरनेटवरचं मराठीचं जग किती समृद्ध आहे, कसदारपणाने लोक लेखन करतायत ह्या बाबतीतला एक अनुभव आम्हाला आला.
स्पर्धेच्या प्रशस्तीपत्र वितरणाला आता आपण सुरुवात करणार आहोत. स्पर्धेचे पुढचे विजेते आहेत गंगाधर मुटे. मी गंगाधर यांना इथे आमंत्रित करते.
धन्यवाद सर.
आपल्या ब्लॉग विषयी काही सांगा.
माझा मुख्य विषय जो आहे तो शेती आणि शेतकरी आहे. अनादी काळापासून गांधलेला आणि जो पीडित समाज आहे, पिढ्यानपिढ्या उलटल्या पण शेतकऱ्याला कधी कोणी बोलतं केलं नाही, तो मुका राहिलेला आहे. त्याला बोलकं करण्यासाठी मी जास्तीत जास्त लिखाणाचा प्रयत्न करतो आणि हाच माझा एकंदरीत ब्लॉगिंगचा उद्देश आहे. आपण इथे मला प्रोत्साहित केलं त्याबद्दल आपला आभारी आहे. धन्यवाद.
ब्लॉग हे शेतकऱ्यासाठी सुद्धा एक व्यासपीठ होऊ शकतं हेच गंगाधर यांच्या ब्लॉगमधून दिसून येतं. आपण त्याच ब्लॉगची एक झलक पाहूया. माझी वाङ्मयशेती असं नाव आहे त्यांच्या या ब्लॉगचं. शेतकऱ्याचे प्रश्न, शेतकऱ्याच्या समस्या यांना वाचा फोडण्याचा प्रयत्न केलाय ब्लॉगच्या माध्यमातून, इंटरनेटच्या माध्यमातून. शेतकरी चळवळीला एक प्रकारे ब्लॉग, इंटरनेट हे एक नवं व्यासपीठ असू शकतं हेच गंगाधर मुटे यांच्या ब्लॉगवरतून सिद्ध होत आहे. गंगाधर मुटे हे शेतकरी संघटनेचे सुद्धा कार्यकर्ते दिसत आहेत आणि म्हणूनच या ब्लॉगचं खरं तर वेगळं महत्व आहे, कारण हा एका शेतकऱ्याचा ब्लॉग आहे. ब्लॉग माझाच्या चौथ्या पर्वातल्या कौतुक सोहळ्यामध्ये आपण इथेच थांबणार आहोत. मी सहभागी झालेल्या सर्व स्पर्धकांचे आणि परीक्षकांचे आभार मानते. आशा आहे की पुढच्या वर्षी इतकाच किंवा याहीपेक्षा जास्त प्रतिसाद तुम्ही ब्लॉग माझा या स्पर्धेला द्याल. आता मात्र आपल्याला इथेच थांबायचं आहे. पाहत रहा एबीपी माझा.